नियमित वेतन न देणे, वेतनाची स्लिप न देणे यासह विविध मागण्यांना घेऊन वरोरा येथील प्रताप टेक्नोक्रॅट्स कंपनीतील कामगारांनी कामबंद आंदोलन पुकारले आहे. प्रताप टेक्नोक्रॅट्स कंपनीत टेक्निशियन रायडर या पदावर मागील अनेक वर्षांपासून कामगार कार्यरत आहेत. मात्र त्यांना नियमित वेतन देण्यात येत नाही, तसेच वेतनाची स्लिपसुद्धा देण्यात येत नाही. तर 8 तास कामाऐवजी 12 तास काम करून घेतल्या जात असून रजासुद्धा दिली जात नाही. त्यामुळे कंपनी प्रशासनाने कामगारांच्या मागण्या मान्य करून कामगारांना न्याय द्यावा अशी मागणी कामगारांनी केली आहे.
मी भद्रावती इथे राहतो. मी गेल्या 1.5 वर्षापासून प्रताप टेक्नोकॉपमध्ये काम करत आहे. गेल्या 1.5 महिन्यापासून प्रताप टेक्नोकॉप दर महिन्याला 500, 1000, 2000 आमच्या वर्करचे पैसे कापत आहे. ते कशासाठी कापत आहे ते विचारायचा प्रयत्न केला, ते पण त्यांनी उत्तर द्यायला तयार नाही. आणि जे पहिले आमचे 1800 रुपये PF कटायचे ते 1800वरून डायरेक्ट 960वर काढले. त्याचा प्रतिउत्तर आम्ही विचारलं पण त्यांनी काही दिला नाही. आम्ही हा प्रश्न आमच्या त्यांच्या ऑफिसला, प्रतापच्या ऑफिसला, रिलायन्सच्या ऑफिसला, आमचे चंद्रपूरच्या नागपूरचे सेंट्रल लेबर कमिशनर सर यांना बी लेटर दिलं. त्यांना लेटर दिल्याच्यानंतर आम्ही 8 तारखेपासून संप पुकारला. 8 तारखेपासून आमचा बेमुदत संप चालू आहे.
आमच्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जेवढेही कामगार काम करत आहे, सर्व कामगाराच्या अशा अनेक मागण्या आहेत की आम्हाला दिवस रात्र काम करावं लागतं. त्याचं काही आम्हाला एक रविवार सुट्टीसुद्धा मिळत नाही. प्रेशराईज आणून काम करून घेतात आणि पेमेंट टायमावर देत नाही. कोणीही व्यक्ती काम करत असेल तर त्यांना साधारणतः 7 तारखेचे 10 तारखेच्या आत पेमेंट मिळायला पाहिजे. ते आमचं पेमेंट मिळत नाही, त्याच्यामुळं आम्ही ह्या संपावर आलो आहे. आमचं जेणेकरून आमचं पेमेंट तरी टायमावर द्या तुम्ही.